जय शिवराय मित्रांनो. लोकसभेला आपण पाहिलेलं आहे, विद्यमान तानाजी मुटकुळे यांच्या गाड्याचा ताफा अडवण्यात आला होता. त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रचार करण्याकरता गावात कोणी येऊ देत नव्हतं किंवा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा आक्रोश असेल, नागरिकांचा आक्रोश असेल, एखाद्या गावात जर ते गेले तर त्यांच्या गाड्याचा ताफा अडवण्यात आला होता. एकंदरीत हे गेम चेंजर कशा प्रकारे ठरले, विधानसभेत त्यांना भरघोस मताने जनतेने का निवडून दिलं किंवा त्यांच्या मागे काय पार्श्वभूमी होती आणि लोकांचं जे आहे ते परावर्तित कशा प्रकारे केलं, त्यांच्या बाजूला त्यांनी कशा प्रकारे खेचलं आणि ते गेम चेंजर कशा प्रकारे ठरले या संदर्भात आपण थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बेल बटनवरती क्लिक करा आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. एकंदरीत मित्रांनो, शेतकऱ्यांचा मोठा आक्रोश होता. लाईट बिलचा प्रश्न असेल, सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल आणि तानाजी मुटकुळे आमच्या गावात कधीही फिरकले नाही अशा प्रकारच्या बऱ्याच काही प्रतिक्रिया आल्या. आमचे पाहुणे जरी असतील तरी सुद्धा आम्ही त्यांना निवडून देणार नाही, कारण ते मराठा समाजाच्या विरोधात बोलले होते, जरांगे पाटील यांना प्यादा म्हणले होते. अशा प्रकारच्या बऱ्याच चर्चेला उधाण आलं होतं. सुरुवातीला असं वाटत होतं की तानाजी मुटकुळे यांना कोणी मतदान करणार नाही किंवा त्यांचं काम पाहता त्यांना सहकार्य कोणी करणार नाही, ते कोणत्याही प्रकारच्या गावात भेट देत नव्हते. त्यांचा परिवार त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेला होता, म्हणजे पत्नी असेल, मुलगा असेल, ते प्रचाराच्या रणधुमाळीत उतरले होते. त्यामध्ये त्या ठिकाणचे कार्यकर्त्याला सुद्धा कोणी सपोर्ट करत नव्हता, तानाजी मुटकुळे यांचं नाव सुद्धा कोणी घेत नव्हतं. एकंदरीत आपण जर एखाद्या व्यक्तीला विचारलं की तानाजी मुटकुळे विद्यमान आमदारांचं काम कसं आहे, तर ते सांगत होते की आमच्यापर्यंत ते कधीही आले नाहीत किंवा आम्हाला कोणत्याही प्रकारचा सपोर्ट केला नाही, अशा प्रकारचं त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं. तानाजी मुटकुळे यांचं नाव सुद्धा कोणी घेत नव्हतं. परंतु यामध्ये गेम चेंजर कशा प्रकारे ठरले, एकीकडे विधानसभेची लगबग सुरू झालेली होती, प्रचार सुरू झाला होता. यामध्ये रिंगणात उतरलेले रुपालीताई गोरेगावकर ह्या मोठ्या प्रमाणात उबाठा गटाकडून प्रचार करत होत्या. भाऊ पाटील गोरेगावकर अपक्ष उमेदवार हे सुद्धा रिंगणात उतरले होते. त्याचबरोबर वंचितचे प्रकाश थोरात हे सुद्धा रिंगणात उतरलेले होते आणि डॉक्टर रमेश शिंदे हे सुद्धा अपक्ष उमेदवार पाना या चिन्हावरती अपक्ष उमेदवार म्हणून जनतेपर्यंत पोहोचले होते आणि त्याच्या परीने त्यांनी मतदान मागण्याचा प्रयत्न केला.
जनतेला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. सोयाबीन असेल, कापूस असेल इत्यादी भावाचे भाव नसल्या कारणाने त्यापर्यंत आम्ही पोहोचू, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावू अशा प्रकारचा चर्चेला उधाण आलं होतं. तशा प्रकारचा प्रचार सुद्धा झाला आणि एकंदरीतच आढावा घेत असताना अचानकच काही टाइम बदलला, एका दिवसातच पूर्ण गेम बदलून गेला. एकीकडे अमित शहा यांची हिंगोली या ठिकाणी एक सभा झाली होती आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला असतील, पुरुष असतील त्या ठिकाणी सभेला आले होते आणि त्यातच काही वातावरण बदललं. जे अमित शहा हिंगोलीत आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून बटेंगे कटेंगे अशा प्रकारचा काही प्रमाणात नारा आला होता. हिंदू खतरे में अशा प्रकारचं दाखवण्यात आलं होतं आणि भाजपला त्या ठिकाणी कुठेतरी यश मिळालं. भाजपच्या ज्या लोकांच्या भावना होत्या, एकीकडे मराठा समाज असेल, बौद्ध समाज असेल, इतर जाती असतील, त्यांच्या माध्यमातून एक समीकरण जोडण्यात आलं होतं. मराठा समाज काही प्रमाणात भाजपकडे उतरला. त्याचबरोबर 18 पगड जाती, लहान मोठ्या जाती ज्या आहेत ते भाजपच्या बाजूने उतरल्या आणि लाडक्या बहिणीचा सुद्धा मोठ्या प्रमाणात फायदा झाला. त्या एकीकडे जातीपातीचं राजकारण झालं आणि यामध्ये गेम चेंजर हे तानाजी मुटकुळे ठरले. शेवटच्या टप्प्यात एक महत्त्वाची बैठक करण्यात आली. काही प्रमाणात त्यांचे पाहुणे रावणे होते, त्यांच्या माध्यमातून एक बैठक घेण्यात आली होती आणि त्या बैठकीत सांगण्यात आलं होतं की तानाजी पाटील परत एकदा निवडून द्या अशा प्रकारची त्यांच्या माध्यमातून मागणी करण्यात आली होती. परंतु ती मागणी फेटाळण्यात आली आणि परत काहीतरी घडलं आणि त्याच्यातून जे राजकारण हे तापलं गेलं. आता एकीकडे मराठा आरक्षणचा मुद्दा असेल, त्यामध्ये भरकटला गेला, मराठा समाजाचं मतदान विभागलं गेलं आणि रुपालीताई मराठ्याच्याच आहेत, प्रकाश थोरात मराठ्याचेच आहेत, भाऊ पाटील गोरेगावकर हे मराठ्याचेच आहेत. त्याचबरोबर डॉक्टर रमेश शिंदे हे तानाजी मुटकुळे यांचे पाहुणे आहेत, तानाजी मुटकुळे हे रमेश शिंदे यांचे पाहुणे आहेत आणि त्या मताचं विभाजन होऊन गेलं. मित्रांनो, मराठा आरक्षणचा मुद्दा जागेवर थांबला आणि तानाजी मुटकुळे यांना कुठेतरी यश मिळालं. म्हणजे एकंदरीत त्यांचे पाहुणे असतील जवळपास 60 ते 70 हजार मतदान स्वतः त्यांच्या पाहुण्याचं आहे हिंगोली जिल्ह्यातील आणि त्याचाच गेम चेंजर म्हणून तानाजी मुटकुळे यांना फायदा मिळाला. एकीकडे असंही सांगण्यात आलं की डॉक्टर रमेश शिंदे आहेत ते कुठेतरी निवडून येतील, परंतु त्यांना कुठेतरी पक्षात जावं लागणार आहे, ते भाजपमध्ये जातील किंवा शिवसेनेत जातील. त्यापेक्षा तानाजी मुटकुळेचे आपले सुरुवातीचे बरे आहेत अशा प्रकारचा गेम चेंजर फिरवण्यात आला. त्याचबरोबर एक भाऊ पाटील यांच्या म्हणजे रुपालीताई यांच्या माध्यमातून त्यांच्याबद्दल एक निगेटिव्ह मॅसेज पसरवण्यात आला. म्हणजेच हे मार्केट कमिटीला आहे, तर मार्केट कमिटीला असताना असल्या कारणाने त्यांचा दबदबा आहे आणि परत एकदा हिंगोलीत जर त्यांची सीट आली किंवा रुपालीताई यांची सीट जर आली तर त्यांचा कारभार हे भैया पाटील पाहतील आणि त्यामध्ये परत एकदा दबावशाहीसारखा प्रश्न उत्पन्न होईल आणि परत तुम्हाला 5 वर्ष हुकुमशाहीखाली दबावं लागेल अशा प्रकारचं त्यांच्या माध्यमातून चेंजेस करण्यात आले. त्यांच्या माध्यमातून काही मॅसेज सोडण्यात आले आणि ते एकंदरीत ती मोठी हवा झाली आणि त्याच्यातून जे तानाजी मुटकुळे आहेत ते विजयी ठरले आणि त्यांना भरघोस मतांनी तानाजी मुटकुळे यांना लोकांनी निवडून दिलं. सुरुवातीला त्यांचं नाव सुद्धा नव्हतं, परंतु एक गेम चेंजर ठरला आणि तानाजी मुटकुळे हे परत एकदा विजय झालेले आहेत. अशाच प्रकारचं वातावरण maharashtraतनी घडलेलं आहे आणि नक्कीच आपण काही व्हिडिओच्या माध्यमातून संतोष बांगर दादा असतील त्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, राजू नवघरे असतील यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आढावा जो आहे तो हिंगोली जिल्ह्यातील इतर जिल्ह्यातील आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.